आणि भय किंवा लालूच या दोन गोष्टींमुळे ते जातात आहे. जो भय आणि लालूच याचा शिकार होत असेल तो काँग्रेसचाच नाही. की कुणाल पाटलांच्या पंजोबाचं नाव आनंदराव होतं.
बरं.
त्या आनंदरावांना फार दुःख झालं असेल कुणाल पाटील जेव्हा भाजपत गेले तेव्हा. हा त्यांचा निर्णय आत्मघातकी आहे, माझ्यासाठी व्यक्तिगत स्वरूपाचा तो दुःखद आहे.
ओके.
उठल्या उठल्या मोबाईलला हात लावणे ही जवळपास सर्वच लोकांची एक तशा प्रकारची एक सवय झालेली आहे.
हं.
घड्याळे गेलं त्यामुळे वाजले किती तिथपासून आणि मग उघडणे. माझ्या मुलीने मी चर्चा करत असताना दोन महिन्यापूर्वी सांगितलं की बाबा सकाळी उठल्यावर पंधरा वीस अर्धा घंटा हा डिव्हाइसला हात लावायचा नाही, कारण मग तो डिव्हाइसला हात लावल्यावर आपण त्याच्यात सगळं जे काही एकंदरीत सगळं झांबलतो, आमच्या वरडात शब्द आहे, किंवा सगळं चाचपडतो, तर त्यातून आपला मेंदू जो आहे तो एक्साईट होऊन जातो आणि दिवस दिवसभर तो हट्ट करतो की अरे दे मला, दे मला, असं काही.
हं. बरं. हं. हं. बरं. एक सेकंड, उद्दीपन होतं.
त्या अनुषंगानं मी तर आता अर्धा तास जो निसर्ग आहे, जो कालचा दिवस आहे किंवा त्या दिवसामध्ये आपण उठून आज एक चांगल्या दिवसाला कसं सामोरं जायचं, या विचाराच्या अनुषंगाने मी सकाळी उठल्यानंतर माझी या प्रसन्न आणि एका एकीकडे चिंतन, दुसरीकडे सकारात्मक जो विचार आहे त्याने जाते.
हं.
आणि जेव्हापासून ही प्रॅक्टिस सुरू केली तेव्हापासून पाऊस पडतो आहे, त्यामुळे त्याचे त्या पावसाच्या सरी ज्या आहेत तो पण बरंच मनाला चिंब करून जातात.
बरं.
त्यानंतर मग मी वर्तमानपत्र जे आहे ते हातात घेतो.
ते हातात घेतल्यानंतर पहिली बातमी काय वाचताय? काँग्रेस सोडून जाणार अशाच बातम्या येतात आमच्याकडे. हा नेता सोडून जाणार, तो नेता सोडून जाणार, हा भाजपमध्ये गेला, तो शिंदेकडे गेला.
ते त्या बातम्यामध्ये विचलित होण्याची कुठलीही आवश्यकता नाही. एक मोठी स्पेस निर्माण होती आहे, कारण हा एक ब्लॉक जो एक निर्माण झाला होता त्यातून एक संधी आहे. त्यामुळे जाणारे जे जातात आहे ते काही स्वखुशीने जातात आहे असे नाही, त्यांच्याजवळ आत्मविश्वासाची कमतरता आहे, संघर्ष करण्याची अजिबात तयारी त्यांच्यामध्ये नाही.
हं.
आणि भय किंवा लालूच या दोन गोष्टींमुळे ते जातात आहे. जो भय आणि लालूच याचा शिकार होत असेल तो काँग्रेसचाच नाही.
ओके.
त्यामुळे जो राहुल गांधी आज आमचं डायनॅमिक नेतृत्व आहे, त्यांना भय पण नाही आणि कोणत्या गोष्टीची लालूच नाही.
ओके.
आता असा आमचा नेता असल्यानंतर तसेच लोक आम्हाला लागतील. आणि ज्याच्या मनात शंका असेल, महाभारतामध्ये आरंभी आता किंचित्ता नावाचा एक संदर्भ आहे.
ओके. हं.
अठरा अध्यायांची गीता आपण सर्वजण आहे हे माहिती आहे, कुठे सांगितली तेही माहिती आहे.
हं.
मात्र युद्ध होण्याच्या पूर्वी अर्जुनाच्या मनात यतकिंचित्ता निर्माण झाली होती, त्याचं समाधान करणारा एक छान दृष्टांत आहे.
हं. हं.
त्यामुळे असे यतकिंचित्तेवाले जे लोक आहेत ते आमच्याजवळ नसलेले बरे, कारण पांडवांजवळ कमी सैन्य होतं, तिकडे अठरा अक्षौहिणी सैन्य होते, एवढे मोठे सैन्य होते, पण शेवटी विजय जो आहे तो पांडवांचाच झाला.
हं. ओके. हं.
तसा आमचा विजय जो आहे हा सत्याचा विजय आणि आमचाच विजय होणार आहे.
बरोबर. हा जो दृष्टांत आहे, जेव्हा कुणाल पाटील, आम्ही मी आम्ही स्वतः व्हिडिओ केलेला होता की दोन्ही असे मिशीवाले तर्रे तुर्रेबाज नेते काँग्रेसचे रोज प्रेस कॉन्फरन्स वगैरे घेत आहेत. त्या कुणाल पाटलांनी सुद्धा तुमच्यासोबत प्रेस कॉन्फरन्स दोन दिवसापूर्वी काय घेत आहेत आणि तिसऱ्या दिवशी ते भाजपमध्ये जात आहेत. मग अशा दृष्टांतांचा कुणाल पाटलावर परिणाम होत नाही, माणसांवर कसा परिणाम व्हायचा?
कुणाल पाटलांचे जे आजोबा होते
हम्म.
दिवंगत माजी खासदार स्वर्गीय चुडामण पाटीलचे, हे पंडित जवाहरलाल नेहरूंपेक्षाही जास्ती मतांनी निवडून आलेले होते.
चुडामण पाटील.
आणि नेहरूजींनी असं वाटलं, अरे कोण माणूस आहे असा की एवढ्या मतांनी निवडून आले. ते त्यांना भेटल्यानंतर त्यांना सांगितलं, अरे एवढ्या मतांनी निवडून आले, तुम्हाला काय केलं पाहिजे? तर त्यांनी सांगितलं, साहेब मला काही दुसरं दुसरं काही नको, माझा भाग खूप मागासलेला आहे, का धुळे आणि नंदुरबार हा एकत्रित जिल्हा होता, तर माझ्या जिल्ह्याकडे भारत सरकारचं लक्ष असलं पाहिजे, योजना आल्या पाहिजे, काही संस्था अशा असल्या पाहिजे की सेवाभावाच्या.
हम्म.
तर तिथून ती सर्व काँग्रेसची परंपरा एक जाज्वल्य स्वरूपाची ही ही सुरू झाली.
हम्म.
त्यानंतर त्यांचे चिरंजीव आणि कुणाल पाटलांचे वडील रोहिदास पाटील यांनी अत्यंत समर्थ आणि सक्षमतेने काँग्रेसचं नेतृत्व केलं.
रोहिदास पाटील.
एक ढाण्या वाघ कसा असतो तसा त्यांचा लढवय्या बाणा होता. त्यांना फक्त मुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद हे दोन वगळता सर्वच मंत्रिमंडळ त्यांनी ही हाताळली. आणि ती हाताळत असताना महाराष्ट्राचं नेतृत्व केलं. त्या भागाचं मागासलेपण दूर करण्याकरता सहकाराच्या अनेक संस्था आणल्या, मेडिकल कॉलेज आणलं, डेंटल कॉलेज आणलं, अनेक विस्तार केला. आणि ह्या सगळ्या त्यांच्या कुणाल पाटलाच्या वडिलाच्या आणि आजोबांचा हा सगळा विस्तार, जव्हार परिवाराचा विस्तार करण्यामागचा आणि शिवाजी संस्थेचा विस्तार करण्यामागचा जी भूमिका होती ती होती की हा काँग्रेसचा विचार जो आहे हा मजबूत राहायला पाहिजे परिसरात.
हम्म.
त्याकरता त्यांनी हा विस्तार केला आणि एक तो कंपाऊंड घातलं, त्याला कुंपण घातलं.
हम्म.
मात्र गंमत अशी झाली की त्या कुंपणाने शेत खाल्लं आणि त्या कुंपणाने शेत खाल्ल्याच्या याच्यावर मी एवढंच म्हणेल की कुणाल पाटलांच्या पंजोबाचं नाव आनंदराव होतं.
बरं.
त्या आनंदरावांना फार दुःख झालं असेल कुणाल पाटील जेव्हा भाजपत गेले तेव्हा.
ओके.
हा त्यांचा निर्णय आत्मघातकी आहे, माझ्यासाठी व्यक्तिगत स्वरूपाचा तो दुःखद आहे. आणि या निर्णयाच्या अनुषंगानं एक चांगला नेता हा खानदेशानी, धुळे जिल्ह्यानी, काँग्रेसने हा गमावला आहे. आणि त्याच्यात ते आत्मघाताशिवाय दुसरा हा चुकीचाही निर्णय आहे, यातून काही निघणार नाही. काँग्रेसमध्ये एवढा जिव्हाळा होता, एवढे सगळे लोक त्यांना हार्दिक स्वरूपात भेटत होते. त्यांनी भाजपत जाण्याचा निर्णय घेतल्यानंतरही ते काँग्रेसमध्ये कमिटीच्या कार्यालयात आले तेव्हा लोक त्यांना भरभरून भेटत होते. तेव्हा माझ्या मनात प्रश्न आला होता की इतके वॉर्मली, इतक्या चांगल्या पद्धतीने लोक इथे भेटतात, हा माणूस भाजपत गेल्यावर, त्या भाजपच्या कार्यालयात गेल्यावर यांना कोण कोण ओळखेल, असा एक हळवापण पण त्या ठिकाणी हा माझ्या निदर्शनास आला. त्यामुळे कुंपणाने शेत खाल्लं याच्या पलीकडे मी काही बोलू शकत
काही बोलू शकत नाही. तुमच्याच बुलढाणा जिल्ह्यातले दिलीप सानंद असतील, संग्राम थोपटे, संजय जगताप, सिद्धराम मेत्रे अशी बरीच यादी रोजच्या रोज वाढत असते.
नाही. काही अजून पण आहेत.
अजून किती किती नंबर आहेत? तुम्ही एकदा तो म्हणजे काय किती साधारणपणे किती माजी आमदार जातील?
आज आज आपण मुलाखतीची सुरुवात करतानाच काँग्रेसचं पुणे जिल्ह्यातलं कार्यालय दणदणानं सोडलंय अशा स्वरूपाचं आपण एक टिप्पणी
हो, अगदी मी हे प्रांजळपणाने सांगतो, मला पण असं वाटलं होतं की काँग्रेस भवनामध्ये एवढी गर्दी होईल म्हणून, पण आज गर्दी चांगली होती.
आणि ही काँग्रेस भवनातली जी गर्दी आहे आणि ही गर्दी सकाळपासून आहे, ही गेल्या सहा तासापासून काँग्रेसची गर्दी या ठिकाणी आहे, सगळे लोक आहेत, उत्साही आपण पाहताय.
होय, खरी गोष्ट आहे.
आणि हा सगळा
हा पक्ष गलित हा पक्ष गलित गात्रा आहे हे मी पुण्यातल्या गर्दीवरनं म्हणू शकणार नाही.
आणि हे सर्व जे आहेत हे पुणे शहरातले नाहीत, हे पुणे ग्रामीण जिल्ह्यातून ही आलेले लोक आहेत.
हम्म. जिल्ह्यातले, बरोबर.
आता ही काँग्रेसजवळ असल्यावर गेलेल्या माणसाबद्दल का मी बोलू? हे जे आलेले लोक आहेत आणि ज्यांनी सहा तास आज या ठिकाणी एवढी छान चर्चा करून एक माझ्या स्फूर्ती भरली आहे.
हां.
आणि काँग्रेस पक्ष म्हणजे खरा काय, तर आजची जी उपस्थिती तो काँग्रेस पक्ष आहे.
ओके. एक अनेकदा असं होतं की तुम्ही रोज प्रेस कॉन्फरन्स घेता, बऱ्याच मुद्द्यांवरती भाष्य करता, पण जनसुरक्षेसारखे विधेयक असेल तर तेव्हा काँग्रेस विधानसभेमध्ये अशा पद्धतीनं आवाजी मतदानानं त्या विधेयकाला मंजुरी देतं कसं काय? याच्याबद्दल तुम्ही विधिमंडळातल्या लोकांना तुम्ही जाब विचारला का?
नाही, याच्यात इंटरप्रिटेशन चुकीचं होतं आहे. आवाजी मतदानामध्ये होयचे बहुमत म्हणजे सर्व एक मताने मंजूर झाला असं झालेलं नाही.
हं.
पीठासीन अधिकारी जे आहेत त्यांनी मागच्या वेळेस एकनाथ शिंदे सरकार वाचवायसाठी काय काय केलं नार्वेकरांनी हे बघितलेलं आहे आणि त्यांनी काय काय केलं हे सुप्रीम कोर्टाच्या निकालातूनही त्याचे वाभाडे निघालेले आहेत. असा एक माणूस त्या ठिकाणी नाही म्हणणारे लोक असतानाही एकमताने जेव्हा म्हणतो आणि नंतर मग म्हणतो की तुमचा विरोध आहे का, आणि मग आवाजी मतदानाने करतो, तर कुठेतरी हा मा काँग्रेसला विरोधकांना
हं. पण हा विरोध आहे हे दाखवण्यासाठी तुम्ही मतदान विभागणी मागू शकता, मतदान मागू शकले होते असते.
त्या मता आम्ही त्यामध्ये जो डिसेंट नोट आहे यासाठी जे हरकतीचं पत्र आहे हे आम्ही दोन्ही सभागृहांच्या अध्यक्षाला आमच्या विधिमंडळाने दिलेलं आहे. वरच्या सभागृहात आमचे अभिजित वंजारी जे आहेत त्यांचं भाषण आपण ऐकलं असेल, डिसेंट नोट जी आहे ती पण तिथे सादर केली आणि तिथे आता ऐकूच दिला जात नाही, बोलूनच देत नाही आहेत आणि मतदानाची मागणी मान्य करत नाही म्हणून तिथून वॉकआउट आम्ही केला. दोन्ही सभागृहामध्ये आमचा विरोध हा त्यासाठी होता. पक्ष म्हणून मी त्याच्या खूप विरोधातही आहे आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आम्ही या काळ्या कायद्याचा होळी करणार आहोत.
अच्छा. ओके.
त्यामुळे या सरकारचं राक्षसी बहुमत आहे, दोनशे चाळीस आमदार यांच्याजवळ आहे आणि विरोधी पक्षाशी कसं वागलं पाहिजे म्हणजे संसदीय जी काही लोकप्रणाली आपली आहे आणि सभ्यता आहे ती पण यांनी गुंडाळून ठेवलेली आहे.
हं.
त्यामुळे एवढं राक्षसी बहुमत असल्यावर यांनी हा कायदा बुलडोझर चालवून हा पारित करून घेतला आहे.
हं. तुमचं म्हणणं आहे की तुमच्या नेत्यांचा किंवा विरोधी पक्षांचा त्याच्यामध्ये कोणतरी त्रुटी नाही, चुकी नाही, असं तुमचं मत आहे.
नाही, यामध्ये आम्ही विरोधी पक्षाच्या नात्याने आमच्या सर्व उपस्थित सभागृहातल्या नेत्यांनी त्याच्या विरोधात नाहीचे नाही म्हणून त्या ठिकाणी आम्ही मतदान केलेलं आहे. आम्ही प्रोसिडिंगमध्ये आमच्या ज्या हरकती आहे त्या ठिका त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये नोंदवलेल्या आहे. तर आम्ही त्या विधेयकाच्या विरोधात सभागृहातही होतो, सभागृहाच्या बाहेरही आहे.
हं. ओके. एक दुसरी गोष्ट, जे जे नेते काँग्रेस सोडून जात आहेत ते असं म्हणतात की काँग्रेसचे जे राहुल गांधी जे नेते आहेत, ज्यांच्या नावानं पक्ष चालतो, ते not reachable असतात, त्यांची अपॉइंटमेंट कोणी घेऊ शकत नाही आणि त्यामुळं काँग्रेस पक्षामध्ये विजय जिंक म्हणजे विजयी वृत्ती जी हवी लढण्याची ती दिसत नाही, त्यामुळं आम्हाला काँग्रेसमध्ये भवितव्य वाटत नाहीत, अशा प्रकारची मांडणी करतात. याकडे तुम्ही कसं पाहता?
राहुल गांधी भारत जोडो यात्रेकरता साडेचार हजार किलोमीटर हे फिरले.
त्यांनी किती लोकांचे हात हातात घेतले असेल, किती जणांशी बोलले असेल, किती जणांच्या खांद्यावर हात ठेवले असेल, त्याची आपल्याला मोजदादही करता येत नाही.
हम्म.
आता राहुल गांधी हे एक्सेसेबल आहेत, ते ताबडतोबीने भेटतात सगळ्यांशी, ते फार अत्यंत सौजन्याने बोलतात. ते पक्षातल्याच नेत्यांचं काय घेऊन बसलात, ते रेल्वे स्टेशनवर जो हमाल वर्ग आहे त्यांच्याशी चर्चा करतात, कार्पेंटर जो आहे ते त्यांच्यापर्यंत जातात, चर्मकार बांधव जे काम करतात ते त्यांच्यापर्यंत जातात, सगळे ट्रक ड्रायव्हर जे आहेत ते त्यांच्यापाशी जातात.
हम्म. हम्म.
तर राहुल गांधी जो हमाली करणारा जो वर्ग आहे भाजीपाल्याच्या ठिकाणी तिथे जातात, सकाळी उठून भाजीच्या मंडईत जातात.
हम्म.
राहुल गांधी हे सर्व स्तरावर, आता कोर्टात लखनौच्या जेव्हा गेले तेव्हा जज त्यांच्यासोबत कसा फोटो काढत होता आणि लोक किती होते हे आपण बघितलं. राहुल गांधी एक्सेसेबल आहे, सर्व वर्गातल्या सर्व स्तरातल्या लोकांशी ते भेटतात. आता काही लोक तीच जाऊन तीच ती कॅसेट पुन्हा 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 वाजवण्याचा प्रयत्न करतात, तर तो तो भाग आणि तो त्यांचा निराळा आहे.
हम्म. हम्म.
आता राहुल गांधींजवळ तुम्हाला जाऊन काही सांगायचं आहे तर पक्षाची एक प्रणाली आहे, एक काँग्रेस कमिटी एक सिस्टीम आहे, तुम्ही त्यांच्याजवळ तुम्ही म्हणणं मांडू शकता, सांगू शकता.
हम्म. सिस्टीम असेल एक. हम्म. हम्म. हम्म.
तर दरवेळेस मीच चांगला आणि माझंच ऐका आणि माझ्याच हिशोबाने सगळे निर्णय घ्या, अशा स्वरूपाचा जो हट्ट, आग्रह आणि जो अहंकार आहे, अशा लोकांची ही तक्रार आहे.
हम्म.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार मिळाले, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.